मस्त फुगलेल्या ज्वारीच्या भाकरी आणि त्याच्याबरोबर ही गरमागरम कांद्याच्या पातीची हिरवीगार bhaji फक्त वाफेवरती जरी बनवलेली असली तरी सुद्धा चवीला अगदी अप्रतिम लागते. कमी मसाल्यांमध्ये अगदी दहा मिनिटात ही bhaji तुम्ही तयार करू शकता. तर ही bhaji कशी करायची ते आज आपण पाहूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कांद्याची पात घेताना अशी कवळ्या कांद्याची पात आपल्याला घ्यायची आहे. जून कांद्याची पात जर तुम्ही घेतली तर ती जून लागते, म्हणजे खाताना अगदी चोथा खाल्ल्यासारखं होतं. तर कवळ्या कांद्याची पात चवीलाही चांगले लागते, शिवाय ह्याची bhaji आहे ती पटकन तयार होते. तर ही व्यवस्थित मिठाच्या पाण्यानं धुवून अशी बारीक साईजमध्ये आपल्याला कट करून घ्यायची. तर सगळी bhaji आहे ती मी कट करून घेतली, व्यवस्थित बारीक मी कट करून घेतलेली आहे. आता हिची पटकन bhaji कशी तयार करायची ते पाहूया. तर कढईमध्ये मी दीड पळी तेल घेतलेले आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या मी इथं टाकलेल्या आहेत, थोडीशी हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर लाल तिखट आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. आता बरेच जण ही bhaji हिरव्या मिरचीमध्ये करतात, पण मला ही bhaji लाल तिखटामध्ये अगदी छान चवीची लागते, तर मी ही लाल तिखटामध्ये केलेली आहे. तुम्ही पण एकदा लाल तिखटामध्ये ही bhaji करून पहा, मस्त चवीला लागते. तर तीन अडीच चमचे इथं मी लाल तिखट टाकलेलं आहे. आता लाल तिखट घेताना थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे ही bhaji थोडीशी तिखट चांगली लागते. तर लाल तिखट व्यवस्थित परतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ही अर्धी वाटी चणा डाळ मी भिजत ठेवली होती, तर ही चणा डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता ही आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. कांद्याच्या पातीमध्ये अशी चणा डाळ टाकली की चवीला चांगली लागते. ह्याच्याऐवजी तुम्ही मुगाची डाळ जरी टाकली तरी पण चालेल. तर व्यवस्थित ही डाळ आपल्याला परतून घ्यायची. ही अशी फोडणीमध्येच डाळ व्यवस्थित परतली की ती शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी काही वेळातच ही व्यवस्थित अशी शिजली जाते. तर मसाल्यांमध्ये फक्त आपण हळद, लाल तिखट, लसूण, मीठ एवढंच मसाल्यांमध्ये टाकलेलं आहे आणि एवढ्याच मसाल्यांमध्ये ही डाळ सॉरी ही bhaji आहे ती चवीला अप्रतिम लागते, काही वेळातच तयार होते. तर डाळ आपण व्यवस्थित परतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा ही डाळ मी व्यवस्थित अशी परतून घेतली आणि डाळ व्यवस्थित परतली की ह्याच्यामध्ये जी आपण कांद्याची पात चिरून ठेवली होती ती घालून ही bhaji व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. आता कमी मसाल्यांमध्ये कमी साहित्यामध्ये आपण ही bhaji तयार करतोय, चवीलाही खूप छान लागते, शिवाय बनवायलाही अतिशय सोपी आहे. बरेच जण काय करतात, हिरव्या मिरचीमध्ये ही bhaji बनवतात, पण या पद्धतीनं लाल तिखटामध्ये ही bhaji तुम्ही एकदा बनवून पहा. तुमच्याकडे जे साठवणीचं लाल तिखट असेल त्या साठवणीच्या लाल तिखटामध्ये ही bhaji तयार करून पहा, चवीला छान लागते, कमी मसाले असल्यामुळे बनवायलाही अतिशय सोपी आहे. तर व्यवस्थित ही bhaji मी हलवून घेतली आणि ह्याच्यावरती दोन मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, कारण आतली जी bhaji आहे आणि चणा डाळ व्यवस्थित शिजली जाईल. फक्त आपण ही bhaji वाफेवरती बनवतोय, त्यामुळे जास्त वेळ झाकण न ठेवता अगदी दोन मिनिटातच आपल्याला झाकण काढायचं आहे. परत ही bhaji हलवून घ्यायची, व्यवस्थित हलवल्यानंतर परत एकदा आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊया.
जास्त वेळ तुम्ही जर झाकण ठेवलं आणि कदाचित ही bhaji खाली लागू शकते, त्याच्यामुळं कमी वेळेतच झाकण काढायचं आणि ही bhaji आहे ती एक दोन वेळा व्यवस्थित अशी हलवून घ्या आणि ह्याच्यावरती एक दोन वेळा हे झाकण ठेवून परत एकदा ही शिजवून घ्या. अगदी पाच सहा मिनिटातच ही bhaji तुमची तयार होते. तर दोन मिनिटांसाठी मी झाकण ठेवलं, परत काढल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली bhaji अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, छान अशी तयार झालेली आहे. चणा डाळ पण व्यवस्थित शिजलेली आहे.
आपण
याच्यामध्ये अजिबात शेंगदाण्याचं कूट, कारळ्याचं कूट, खोबरं किंवा इतर कोणताही मसाला न घालता ही मस्त अगदी काही वेळात तयार होणारी कमी मसाले घातलेली ही मस्त कांद्याच्या पातीची bhaji तयार केलेली आहे. तर या पद्धतीनं तुम्ही ही bhaji एकदा नक्की करून पहा. ही bhaji तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर टिफिनमध्ये नेऊ शकता. तर मी इथं jwarichi bhakri केलेली आहे. थोड्याशा कोमट पाण्यामध्ये पीठ मळून घेतलं आणि पातळ ह्याची भाकरी मी थापून घेतली. तव्यावरती टाकल्यानंतर काही वेळातच आपल्याला ह्याला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी सुकायच्या आत ही भाकरी आपल्याला उलटून घ्यायची आहे. एका साईडून व्यवस्थित भाजली की त्याच तव्यामध्ये आपल्याला पलटी मारून ही भाकरी आहे ती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त ज्वारीची अगदी टम्म फुगलेली गोल गरगरीत भाकरी आपली तयार झालेली आहे. तर या पद्धतीनं सगळ्या भाकरी मी बनवून घेतल्या.
या.
अशा गरमागरम भाकरीबरोबर हिरव्या कांद्याच्या पातीची bhaji अगदी चवीला छान लागते, बनवायलाही सोपी आहे. या पद्धतीनं तुम्ही ही bhaji एकदा नक्की करून पहा. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.